नमस्कार मंडळी, DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. मंडळी, आपल्याला माहीतच आहे, अलीकडंच झालेल्या बुलढाणा येथील ओपन bailgada शर्यत मैदानामध्ये आपला आवडता पंचम हिंदकेसरीचा मानकरी स्वर्गीय रणजित निंबाळकर विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा सर्जा हा मित्रांनो बुलढाणा या ठिकाणी शर्यतीसाठी मित्रांनो गेलेला होता आणि त्या ठिकाणी ओपन bailgada शर्यत मैदान मित्रांनो पार पडलं. या मैदानामध्ये बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि सर्जा ही एक अपराजित जोडी त्या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसलेली होती. तर मित्रांनो, त्या मैदानामध्ये सेमीफायनलला जो काही गोंधळ मित्रांनो झाला त्याच्यामध्ये बरेच जण मागच्याही व्हिडिओमध्ये आपल्याला कमेंट टाकत होते. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्हाला सांगत आहे की त्या ठिकाणी मित्रांनो नियम हा नियम आहे, कारण त्या शेजारील गाडीच्या ड्रायव्हरने जवळपास दोन वेळा शेपूट चावलं होतं, त्याच्यामुळे त्या गाडीला मित्रांनो निकाल दिला नव्हता, ती गाडी बाद करण्यात आली होती. आणि सर्जा आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या ही जोडी मित्रांनो त्या ठिकाणी निकाल दिला गेला होता आणि ती फायनलसाठी पात्र झालेले होते. बरेच जण मित्रांनो कमेंट करत होते की सर्जा सेमीला हारला किंवा काय. मित्रांनो, नियम हा नियम आहे, सर्वांसाठी एकसारखाच आहे. त्या नियमानुसार मित्रांनो सर्जा आणि बब्या ही जोडी गुलालाची आणि फायनलची मित्रांनो मानकरी ठरलेली होती. त्यानंतर मित्रांनो आता येणाऱ्या पुढील कोणत्या मैदानामध्ये पंचमहिंदकेसरी सर्जा आपल्याला पळताना दिसणार आहे. मित्रांनो, उद्या दहा तारखेला जवळपास दोन मैदान आहेत मित्रांनो. पळशी या ठिकाणी एक दुसरा एक बैल हे एक मैदान मित्रांनो पळशी या ठिकाणी होणार आहे, तर चोराडे या ठिकाणी ओपन bailgada शर्यत मैदान मित्रांनो होणार आहे. तर या दोन्हीपैकी कोणत्या मैदानामध्ये तुम्हाला आपला आवडता पंचमहिंदकेसरी मानकरी सर्जा पळताना दिसणार आहे ते आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, आपण फोनवरून मित्रांनो कन्फर्मेशन केलेलं आहे आणि अपडेट घेतलेली आहे की सर्जा उद्याच्या दोन मैदानामध्ये पळणार आहे. तर मित्रांनो सर्जा ह्या उद्या होणाऱ्या दोन्ही मैदानामध्ये तुम्हाला मित्रांनो पळताना दिसणार नाही, कारण बरंच रनिंग करून बैल जवळपास मित्रांनो पूर्ण गाडीमध्ये उभा राहूनच आलेला आहे. बैलाला आराम नसल्यामुळे त्याला आत्ता जवळजवळ पाच ते सहा दिवसाचा मित्रांनो आराम देण्यात येणार आहे. जवळपास पंधरा किंवा सोळा तारखेच्या आसपास तुम्हाला मित्रांनो सर्जा हा येणाऱ्या मैदानामध्ये शंभर टक्के मित्रांनो पळताना दिसेल. तोपर्यंत मित्रांनो बैल आरामावरतीच राहणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपलं YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.